नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात काय घडणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सायली अर्जुनच्या प्रेमात खूप वेडी झालेली असते. ती त्याच्या फोटोकडे बघून म्हणत असते की मला ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी ना तुमच्या प्रेमात पडली आहे, तुम्ही मला खूप आवडता. आणि तिला स्वप्न पडू लागतं की अर्जुन देखील तिच्या प्रेमात पडलेला आहे. पण ते खरंच असतं की अर्जुनसुद्धा तिच्या प्रेमात असतो. ते दोघं एकमेकांना प्रपोज करत असतात. अर्जुनसुद्धा तिचा हात हातात धरलेला असतो आणि म्हणत असतो की मिस सायली, तुम्ही काय म्हणलात, पुन्हा एकदा बोला, मला परत एकदा ऐकायचं आहे. किती गोड आवाजात बोललात तुम्ही, पुन्हा एकदा बोला, मला पुन्हा एकदा ऐकायचं आहे. मग सायली म्हणते मी तुमच्यावर प्रेम करते असं सायली म्हणते. आणि पुन्हा एकदा म्हणा म्हणल्यावर ती स्वप्नच बघत असते सायली. तोपर्यंत अर्जुन तिचा हात हातात पकडतो, म्हणत असतो की मी सुद्धा तुमच्यावर प्रेम करतो मिस सायली, तुम्ही माझ्या बायको आहात आणि कायम असणार आहात. मग तितक्यात सायली स्वप्न बघत असते. तितक्यात कल्पना दरवाजा बडवते, अगं हे सायली काय करत आहेस, दरवाजा उघड. मग सायली उघडते आणि दरवाजा, आई ना मी आज खूप खुश आहे, आज ना तुमच्यासाठी पन्ना करायचा आहे आणि पूर्ण आजींसाठी शेवग्याचं सांबार करायचं आहे आणि बाबांसाठी टोमॅटोची चटणी करायची आहे असं म्हणते. मग इकडं अर्जुनने चैतन्याला बोलवलेलं असतं आणि ऑफिसमध्ये येतो. तो विचारत असतो की ह्या तन्वीला कोणी सांगितलं की माझं आणि मिस सायलींचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. चैतन्य म्हणतो मीच सांगितलेलं आहे, साक्षीला सांगितलेलं आहे, पण ती साक्षी त्या तन्वीला सांगितलेलं आहे. अर्जुन म्हणतो बरं झालं मी सायलीने खोटी खोटी शपथ घेतली आणि बचावलं आम्हाला दोघांना. मग इकडे तन्वी साक्षीला विचारायला आलेली असते, काय गं हे साक्षी खोटं सांगतेस का, भलते सलते काय सुद्धा सांगून मी ना त्या म्हातारीला जाऊन सांगितले आणि तोंडावर आपटले असं म्हणते. मग साक्षी म्हणते खोटं नाही गं, खरं आहे, अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे खरंच आहे, हे पुरावे आपण शोधून काढायलाच हवेत. सायली मग इकडे अर्जुनचा फोटो बघून छान म्हणजे पत्र लिहित असते. ती म्हणते की आजकाल एकमेकांवर प्रेम करणारे आजसुद्धा एकमेकांना पत्र लिहितात. मग ती त्याच्या प्रेमाचे पत्र लिहित असते. पुढील भागात अर्जुनने सायलीला टाळण्यासाठी म्हणजे तिला टाळण्यासाठी अर्जुनने तिला सायली फोन करते, तुम्ही कुठे आहात? सायली म्हणते की कुठे आहात फोन केलेले असते. अर्जुन म्हणते तुम्हाला काय करायचं आहे, मी ऑफिसमध्ये असणार ना, ऑफकोर्स, काम 8 वाजलेत, उशीर झाला आहे ना म्हणून फोन केला आहे तुम्ही. अर्जुन मग नाईलाज असतो त्याचा, त्याला बोलायचं नसतं, रडत असतो तो पूर्ण. मग तरीसुद्धा तो रागारागाने बोलत असतो सायलीशी. ती म्हणते की मला परत परत फोन करू नका, मी ऑफिसमध्ये कामात आहे. आता येणाऱ्या भागात काय घडेल त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.